नमस्कार. उपवास असो किंवा नसो, साबुदाणा बटाटा पापड सगळ्यांचेच आवडते असतात. बऱ्याचदा हे पापड लालसर होतात, अजिबात फुलत नाही. मी तुम्हाला जे प्रमाण दाखवणार आहे ते प्रमाण वापरून पापड केले ना, अगदी परफेक्ट तयार होतात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे साबुदाणा 300 ग्राम घेतला आहे, तो पॅनमध्ये टाकूया. त्यामध्ये 2 चमचे पाणी शिपडायचं आहे. साबुदाणा थोडासा ओलसर करायचा आहे आपल्याला, म्हणजे तो छान असा भाजला जाईल. सर्व साबुदाण्याला पाणी छान असं लावून घ्यायचं आहे. साबुदाणा बऱ्यापैकी ओलसर झाला आहे. गॅसवर ठेवायचा आहे. कमी गॅसवर साबुदाणा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. मस्त असा थोडासा कलर बदलेपर्यंत, खमंग होईपर्यंत छान असा कमी गॅसवर भाजून घेऊया, हलवत असं. 5 ते 6 मिनिटांमध्ये साबुदाणा आपला छान असा भाजून तयार होतो. साबुदाणा छान असा भाजून झाला आहे. थंड करून घेऊया. तोपर्यंत उकडलेले 1 किलो बटाटे घेतले आहे. ते आपल्याला पुरणाच्या चाळणीने स्मॅश करून घ्यायचे आहे. एकही गिठोळी राहता कामा नये. छान अशी मिक्स करून स्मॅश करायची आहे बटाटा असा. बटाटा स्मॅशरने स्मॅश जरी केले तरी चालतं. छान असं स्मॅश करून घेऊया. बटाट्यामध्ये आपल्याला एकही गिठोळी ठेवायची नाहीये, त्यामुळे बटाटा छान आपल्याला असा पुरणाच्या चाळणीने बारीक करून घ्यायचा आहे. छान असा बटाटा बारीक करून झाला आहे. छान असा बघू शकता. साबुदाणाही छान असा थंड झाला आहे. आपल्याला मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं आहे. मिक्सरचं मी इथे छोटं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये जेवढा बसेल तेवढा साबुदाणा टाकून घेतला आहे. झाकण लावून याची छान अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. तयार केलेली पावडर सोजीच्या चाळणीने चाळून घ्यायची आहे किंवा पीठ चाळण्याच्या चाळणीनेही चाळली तरी चालते. चाळून घेतलेला साबुदाण्यावरचा चाळून घेतलेलं साबुदाण्याचं वरचं जे पीठ जे जाड आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे.
या पद्धतीने बारीक करायचं आहे. साबुदाण्याचं पीठ आपलं छान असं चाळून झालं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 मिरच्या फिरवून घेऊया. त्यानंतर साबुदाण्याचं पीठ बटाट्यावर टाकून घ्यायचं आहे. बारीक केलेली मिरची टाकूया. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा जिरं टाकायचं. तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. पीठ छान बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करायचं. बटाट्यामध्ये साबुदाण्याचं पीठ अगदी परफेक्ट झालं आहे. 1 ते 2 चमचे पाणी शिपडून पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मळून घ्यायचं. आपल्याला पीठ थोडंसं नरमच ठेवायचं आहे, कारण साबुदाण्याचं पीठ फुलते. पीठ छान मळून झालं आहे. झाकण ठेवून एक 10 मिनिटं त्याला भिजू द्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर चेक करूया. पीठ छान भिजलं आहे. एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. सर्व गोळे असेच तयार करून ठेवले ना, पटापट papad लाटल्या जातात. एका तासामध्ये हे papad अगदी झटपट तयार होतात. पोळपाटावर एक कवर अंथरून घ्यायचं आहे. त्यावर थोडंसं तेल लावायचं. गोळा त्यावर ठेवूया. कॅरी बॅगने कवर करून प्लेटने आपण प्रेस करूया. प्रेस करून papad असा मस्त तयार होतो. बघू शकता, मस्त असा papad तयार झाला आहे. अजून दुसऱ्या पद्धतीने तयार करूया. सेम असं तेल लावून घ्यायचं. गोळा ठेवायचा, लाटण्याने लाटून घ्यायचं. याऐवजी तुम्ही मशीनही तयार करू शकता. अशा पद्धतीने सर्व papad आपण तयार करूया. सर्व papad प्लॅस्टिकच्या कव्हरमध्ये सुकायला टाकायचे. हे papad फॅनखाली सुकतात. दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये कडक असे तापून papad वाळवायचे आहे. छान असे papad वाळून झाले आहे.
तुम्हाला मी तळून दाखवते. तेल छान गरम झालं आहे. papad टाकूया. बघू शकता papad किती मस्त फुलला आहे, अजिबात लालसर झाला नाहीये. बघू शकता. ह्या पद्धतीने अवश्य तयार करून बघा बटाटा साबुदाण्याचे 1 किलो प्रमाणामध्ये papad या पद्धतीने अवश्य तयार करा. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात, आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.